राधिका फाउंडेशन बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा चेतनाताई सेवक यांनी 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. राधिका फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी वेगवेगळे उपक्रमही राबवले. त्याचबरोबर 2 दिवसांपूर्वी त्यांना जीवन गौरव या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले. पाहूया 26 जानेवारी निमित्त हा खास वृत्तांत.
नमस्कार, मी सुरेश चव्हाण. सर्वप्रथम Star 24 Fast न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वत्र जर बघायला गेलं तर आजचा हा सोहळा सण साजरा केला जातोय आणि याचं औचित्य अजून एक देखील आहे की आपल्यासोबत राधिका फाउंडेशन बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा चेतनाताई सेवक मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, आज प्रजासत्ताक दिन, काय सांगाल?
सर्वप्रथम स्टार 24च्या सर्व टीमला व तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जे प्रेक्षक वर्ग आहे त्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा. सर्वत्र खूप आनंदाचं वातावरण आहे आणि आपण आताच 22 तारखेला रामललाची स्थापना केली, म्हणजे दिवाळी साजरी केली आहे आणि त्यात दुग्ध शर्करा योग म्हणजे लगेच 26 तारीख सुद्धा आलेली आहे, 26 जानेवारी.
26.
तर आम्ही त्यावेळेस तर विविध उपक्रम घेतलेच होते, तसंच आज पण आम्ही एक उपक्रम घेत आहोत की आमच्या शाळेत जी दत्तक शाळा आहे तर तिथे आम्ही झेंडावंदनाला सर्व टीम जात आहोत. तसंच दुसरं असं आहे की मखमलाबादला एक मतिमंद मुलांची शाळा आहे, तर त्या मुलांना खेळण्यासाठी काही साधनच नाही आहे, तर मग त्यांनी वंचित नाही राहायला पाहिजे म्हणून आम्ही असा निर्णय घेतला की आम्ही तिथं काहीतरी बॅडमिंटन किट वगैरे देऊया की जेणेकरून छोट्यापासून सुरुवात केली म्हणजे मोठे मोठे मुलं तसं कळत जातील. तसंच नाशिक रोड साईडला अंधशाळा आहे, तर खूप दिवसापासून आमची इच्छा होती की आम्ही तिथे जावं, काहीतरी करावं. तर आम्ही तिथे बॅडमिंटन न देता तिथे क्रिकेट सेट देतो, म्हणजे दोन्हीकडे एक वेगवेगळा उपक्रम होतोय आणि सोबत तर मिठाई वाटप होणारच आहे, कारण की इतका आनंदाचा योग आहे आणि त्यात मिठाई नाही म्हटली तर मग ते वेगळंच ठरेल, त्यामुळे मग त्यांना मिठाई सुद्धा वाटप करत आहोत.
हो,
असा छानसा उपक्रम आम्ही 26 जानेवारीसाठी घेत आहोत.
नक्कीच मॅम. खरं तर आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून असे वेगवेगळे उपक्रम आपण राबवत असतो आणि मला प्रेक्षकांना सांगायला आवडेल की ह्या सगळ्यांची दखल घेत त्यांना आजपर्यंत अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. लवकरच त्यांची मुलाखत देखील आपल्या या वृत्तवाहिनीवर प्रसारित होणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला त्यांच्या सगळ्या प्रवासाबद्दल माहिती मिळणारच आहे. परंतु नुकतंच 2 दिवसापूर्वी त्यांना जीवन गौरव पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं.
हो,
तर काय सांगाल मॅडम?
खरं सांगायचं म्हटलं तर त्यात खूप आनंद आहे मला त्या पुरस्काराबद्दल. म्हणतात ना की माहेरचं जर छोटीशी काही असली ना, एक पेन्सिल सुद्धा असली तरी ती चांगली वाटते, तर तो तर जीवनगौरव पुरस्कार आणि माझ्या माहेरकडनं मिळालेला आहे तो मला, तर ते मला खूपच आनंदाची बाब आहे.
हो. हो.
म्हणजे त्या पुरस्काराचं स्वरूप जरी खूप मोठं असलं तरी माझ्यासाठी म्हणजे ते गगनात मावेन असं आहे.
त्यांना मी सांगितलं होतं की तुम्ही माझी दखल घेतली, हे सगळ्या गोष्टी केल्या. म्हणे नाही, निफाड तालुक्याची कन्या आहे त्यामुळे, आणि निफाडच्या कन्येला आम्ही पुढे नेऊ, जर घरच्यांनीच जर पुढे नाही नेला तर बाकीचे लोक कसे नेणार म्हणे. त्यापासून आता इतक्या अगोदर तर आम्हाला काही माहिती नव्हतं, पण जेव्हा आता आम्हाला माहिती पडत गेलेलं आहे तर आम्हीच तुला पुढे नेत चाललो, म्हणजे तू अजूनही पुढे जाशील आणि आपल्या निफाडचं नाव खूप मोठ्या पदावर घेऊन जाशील. म्हटलं ठीक आहे, नक्कीच त्यात तुमची साथ मला असली तर अजूनही पुढे जाईल. तर खूप आनंद वाटतोय जीवनगौरव पुरस्कार घेतल्याबद्दल. फक्त आता असं आहे की नवीन वर्षाच्या ज्या जे काही मी एम्स मनात ठेवलेले आहेत ते पूर्णत्वाला नेण्यासाठी मला सगळ्यांची साथ पाहिजे.
नक्कीच नक्कीच. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. खरं तर त्यांच्या कार्याची दखल आणि ही खरंच पोच पावती त्यांच्यासाठी, म्हणून या पुरस्काराने मोठ्या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं. 26 जानेवारी असेल, स्वातंत्र्य दिन असेल, सर्वजण साजरे करत असतात, परंतु राधिका फाउंडेशन आणि चेतनाताई ह्या जर बघायला गेलं तर वेगळा काहीतरी उपक्रम राबवून आपण काहीतरी समाजाचं देणं लागतं म्हणून अशा भावनेतनं त्या साजरे करत असतात. आणि ही खरी एक श्रद्धांजली देखील म्हणूया आपण, किंवा खरं समर्पण त्याग म्हणूया त्याला. आणि असे उपक्रम साजरे करून ते नक्कीच समाजाचं देणं पूर्ण करत आहेत. त्याबद्दल तुमचं खूप अभिनंदन आणि कौतुक देखील. Thank you so much ma'am. आणि सगळ्या प्रेक्षकांना पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Jai Hind.
Jai Hind, Jai Maharashtra.